गोंदूर रोड भागातील बोरसे नगर येथे मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एक वर्षीय बालिकेला जीव गमवावा लागला. त्यामुळे संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्ता तथा इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्ष प्रभा परदेशी यांनी पोस्टर झळकावत लक्षवेधी आंदोलन केले आहे. श्वान निर्बीजीकरण कामात मनपाला टक्केवारी भेटत नसल्यामुळेच सदरचं काम रखडलं असल्याचा आरोप परदेशी यांनी केला आहे. माहिती अधिकारात मागितलेल्या माहितीच्या आधारे दिवसाला तीस ते पस्तीस तर महिन्याला सहाशे ते सातशे नागरिकांना मोकाट श्वान चावा घेत असल्याची धक्कादायक आकडेवारी त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर मांडली. सदरचे आकडेवारी ताजी असताना मनपा प्रशासन मोकाट श्वानांना आवर कधी घालणार, असा सवाल देखील परदेशींनी उपस्थित केला आहे. तर शहरातील बहुतांश दवाखान्यांमध्ये रेबीजचे इंजेक्शन उपलब्ध नसल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. लवकरात लवकर मोकाट श्वानांचा बंदोबस्त करा, अन्यथा मनपाला कुलूप लावण्याचा इशारा परदेशी यांनी निवेदनाच्या माध्यमातून मनपा प्रशासनाला दिला आहे.
आज आम्ही गोंदूर रोड येथील बोरसे नगरमधील जी एक वर्षीय बालिका तेजस राहते यांची कन्या खुशी हिचा दुर्दैवी टक्केवारी कुत्र्यांच्या टक्केवारी संदर्भात तिचा जीव गेलेला आहे. म्हणजे यांनी टक्केवारीमुळे जे निर्बीजीकरण नाही केलेलं म्हणून त्या मुलीचा जीव गेलेला आहे. तिचे अक्षरशः लचके तोडण्यात आलेले, ते लोक गाव सोडून चालले गेलेले. दुसरं असं अनेक फरवरीमध्ये अठरा वीस फरवरीमध्ये यांनी आम्हा यांनी यांना आम्ही महत्त्वाचं पत्र दिलं होतं, त्यांना विनवण्या केल्या होत्या की आम्ही तुम्हाला विनंती करतो, कुत्र्यांचा अवदास खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पण आम्हाला असं कळालं की धुळे शहरातले जे ओपन प्लेसेसमध्ये मटन चिकनचे दुकान चालतात त्या त्या दुकानांचं जे रक्त ओपन पद्धतीने पडलेलं असतं ते कुत्र्यांच्या तोंडांना लागलेलं आहे. आणि ते दुकान ह्याच्यासाठी चालतात की तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की दर रविवारी बुधवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आम्ही मटन चिकन पुरवतो, म्हणून ते महापालिकेचे क संबंधित कर्मचारी अधिकारी आमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू टाकणार नाही. आणि तिथले पडलेले तुकडे खाऊन हे कुत्र्यांना पिसाळलेले आणि पिसाळ पिसाळल्यामुळे ते लोकांचेही लचके तोडायला आता कमी करत नाही आहे. दुसरं असं अनेक वेळेस निर्बीजीकरणाचे प्रस्ताव टाकले जातात, पण ते फक्त टक्केवारी यांची डिसाईड न झाल्यामुळे ते होत नाही. आणि ज्या मानवी संस्था आहे, ज्या पशुप्रेमी संस्था आहे, त्या दरवेळेस येऊन काहीतरी घोळ घालतात. तर त्यांना आमचं सांगणं आहे की एक अर्ध शटर होम महापालिकेच्या तर्फे तयार करून घ्या आणि शहरातलं सर्व अन्नधान्य गोळा करा आणि कुत्रेप्रेमी जेवढे असेल त्यांना, जेवढ्या लोकांना कुत्र्याचं प्रेम आहे त्यांनी स्वतःहून वर्गणी गोळा करून आठ दहा शटर होम उघडा उघडावे आणि रोडावर जेवढे कुत्रे त्यांना तिथे टाकावा आणि अन्नधान्य पण तिथे टाकेल, म्हणजे मोकाट कुत्रे फिरणार नाही, त्यांची संख्या वाढणार नाही. दुसरा वेगवेगळे कुत्रे करून द्यायचे, कुत्र्यांचे जे प्रकार असतात मेल फिमेल, मेल वेगळे आणि फिमेल वेगळे, म्हणजे निर्बीजीकरणाची पण गरज पडणार नाही. दुसरं असं, महापालिका इतकी निर्लज्ज, निगरगट्ट आणि मानसिक रोगी झालेली आहे की पैसे घेतल्याशिवाय ती काही एक काम करत नाही. तर महापालिकेला आमचा जाहीर आव्हान आहे की आम्ही सर्व जमलेलो वलवाडी परिसरातील सर्व नागरिक जमलेल्यांकडून जाहीर आव्हान आहे की प्रत्येक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. आम्ही भीक मागू, लोकांकडून जमा करू, पण लोकांचा जीव जाऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही पदर पसरून भीक मागू गल्ली गल्लीमध्ये आणि एक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये पालिकेच्या ताब्यात देऊ, त्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. अन्यथा कोणत्याही सबबीवर परवा मी एकटी येऊन महापालिकेला लॉक लावणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची राहणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.